हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला <laughs> दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. म्हणजे परवाच्या, काल व्हिडिओ आला नाही, काल एवढा गोंधळ सांगते. बऱ्याच जणींनी मला व्हॉट्सअपला कमेंट केलं की ताई तू पडलेली होती, ते दुखतंय का म्हणून व्हिडिओ आला नाही का, काय प्रॉब्लेम. काही जणींचे तर मेसेज पण बघितलेले नाही आहेत, ना व्हॉट्सअप पाहिले ना यूट्यूब पाहिले. कारण गौरी गणपतीचा सण ज्यांनी आपला गेल्या वर्षीचा बघितला त्यांना माहीत आहे की ते धावपळ वगैरे असते, काय असते. तर कम्युनिटी टाकायला घेतला मोबाईल, टाईप केलं. काल आता गौरीपूजनचा दिवस होता ना, आणि एकदम आचारी वगैरे आले ना, ती पोस्ट लाईव्ह करायचीच विसरले. आणि माझ्या डोक्यात काय की मी कम्युनिटी टाकली आणि संध्याकाळी सगळं झाल्यानंतर रात्री दोनला मी बघते मोबाईल, तर कम्युनिटी गेलेली नाही. मनापासून माफी मागते, कारण मी आधी अपडेट देत असते, वाट बघतात आपल्या सगळ्या जणी म्हणून, पण हा प्रॉब्लेम झालेला होता. पण असो, हा दिवस जो आहे तो गौरी आगमनाचा आहे. सकाळ सकाळी मी प पडलेले होते ना, तो दिवस आहे हा. आणि चला सगळी तयारी वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे. बरं, बऱ्याच जणींनी विचारलं की आई आलेली नाही आहे का, तर नाही, त्यांचं उडीद काढायला आलेलं आहे. चार पाच एकर त्यांनी उडीद लावलेला आहे. मग इकडे येण्यात एक दिवस, जाण्यात एक दिवस आणि पूजनाचा एक दिवस म्हटलं तर तीन दिवस वाया जातील. आणि पाऊस लागलेला आहे तिकडं पण, मग त्या पावसामध्ये एवढं आपण वर्षभर घेतलेली मेहनत वाया जाईल. त्यामुळे आई बाबा म्हणले की एवढा एक वर्ष कसं तरी ॲडजस्ट कर, म्हणजे समजून घे. बाकी तर बघा, आई दरवर्षी ना गौरीच्या आपल्या ह्यालाच येत होती, ज्या दिवशी पूजन असतं ना त्या दिवशी येत होती. पण तिच्या येण्याने ना थोडा का होईना आपल्याला एक आधार म्हणतो ना तसा होता. पण यावर्षी आता नाही आहे. ठीक आहे म्हणलं, आता मी इकडं पडलेली होते, त्यामुळे तिच्या डोक्यात असं होतं की बाबा हिला पडलंय, ग लागला असेल, आपण जाणं गरजेचं आहे, आपण हे करणं गरजेचं आहे. पण तिला तिकडेही ते होतं की पाऊस लागलाय, उडीद पण काढणं गरजेचं आहे, ते पण बघणं गरजेचं आहे. मग आता सगळ्यात इम्पॉर्टंट होतं बघा, मी पडले, मला काहीच नाही प्रॉब्लेम, मी माझं माझं काम करते. त्यामुळे मी म्हणले की मला त्याची तेवढी गरज नाही आहे, तुमचं आहे ते तुमचं कवर करून घ्या. आजचं देवघर म्हणलं थोडंसं तुम्हाला दाखवावं. बाहेरची जी फुलं होती ना ती आणली, वरची फुलं टेरेसची जी आहे ते अजून आता तो बहर संपलेला आहे. जसं मी म्हटलं ना की आली म्हणजे भरपूर येतात, पण पुढचं येईपर्यंत ना थोडं एक चार दिवस तरी नसतात. त्यामुळे मग खालची फुलं जेवढी घेऊन देवपूजा वगैरे सगळं केलं, घरातलं काम झाड झटक ह्या सगळ्या गोष्टी करून भाकरी भाजी सगळं बनवून, तो काय व्हिडिओ तुम्हाला इथं पाठवलेला नाही, कारण आज पण ना गणपती बाप्पाचा विसर्जनचा दिवस आहे. आज पण आमची घाई गडबड तेच आहे. त्यामुळे आज म्हणलं चला छोटा का होईना तुम्हाला व्हिडिओ द्यावा. आज यावर्षी इथं सगळं ठरवलेलं होतं आम्ही करायचं, पण अचानक आमच्या शेजारच्या मामी मावशी त्यांचं असं म्हणणं झालं की आता पाणी भरपूर आहे, आपल्या इथं ओढा पण चांगला आहे वाहणारा, आणि आपण काय करूया तिकडूनच गौरी भरून आणूया. मग आम्ही दारातच मी दरवर्षी प्लॅन करते, पण यावर्षी म्हटलं चला जशी गवर मानाने यायला पाहिजे, तिचा जसा मान असतो किंवा ती गवर कशी येते त्या पद्धतीने जर गवर आणायला मिळत असेल तर ठीक आहे, थोडं भिजूया म्हणलं, थोडं पा सगळंच असू दे. आता बघा, आता इथं वातावरण बघा, पावसाचं आहे का बघा, पाऊस नाही आहे. आणि नंतर आम्ही गौरी आणायला गेल्यानंतरची अवस्था बघा तुम्ही कशी आहे, काय आहे. एका ठिकाणी हसू पण एक येत होतं आणि एका ठिकाणी असं वाटत होतं की गप त्या दारातनं आपल्या घेतले असते तर बरं झालं असतं. तर आम्ही ना गौरीची पावलं जी असतं ना स्टिकर स्वरूपात आणतो. आता बऱ्याच जणी म्हणतील की हळदी कुंकवाचीच असावी, पण हां ठीक आहे, ते कसं मुली घेऊन येतात आणि मग पुढं ते छाप उमटवत जायचं, मग वेळ लागतो, ते अवघडतात असं डोकं धर म्हणजे डोक्यावरचं धरून.
महाराज उठा मधनं.
किट्टू इधर काय घेतेस तू बघ, मामीला बोलव जरा.
मामींच्या हातात का सामान आहे.
चाललेत. हे बोलवायला तुला.
मम्मी बोलवायला तुला.
तर इथून मला वाटलं ओढा जवळ असेल, कुणी बघितलंय ओढा कुठं आहे काय आहे. जेव्हा रस्त्याला लागलो चालतोय चालतोय तर ओढा काही येईना. त्यावेळेला कळलं की ओढा भरपूर लांब आहे.
काढ तेवढं मागणार.
नाही कोण आहे आमच्या.
अरे तेव्हा ते गिऱ्या डायच्या डायच्या वडा कुठे आहे? वडाच दिसेना, मी म्हणते कुठे न्यायला लागल्या त्या.
गवर जी आहे ती खऱ्या स्वरूपाने अशीच पद म्हणजे पद्धतीने पूर्वीच्या बायका भरून आणायच्या. नदीला जायच्या, ओढ्याला जायच्या, तळ्या म्हणजे वाहतं पाणी असावं, वाहत्या पाण्यातलं कधीही पाणी शुद्ध समजलं जातं पूजेसाठी, तर तिथं सगळ्या जायच्या. आपल्या आता गुरुवारचे जे लक्ष्मीचं व्रत आहे ना बघा मार्गशीर्षातलं, त्याच्यात सुद्धा नियम तेच आहे की सकाळी विहिरीला जावं, तिथलं पाणी घ्यावं, पाच झाडांचे पाच ढापे तोडावे. आपण काय करतो की ते नळाखाली लावतो आणि सगळं शॉर्टकट करतो. म्हणजे पूर्वीच्या पद्धती ज्या आहेत ना त्या अशाच होत्या आणि याच पद्धतीने यावर्षी केलो. पण आता बघा आम्ही वड्यापर्यंत येतोय तर पाऊस आहे का बघा. आणि जसं आमचा ओढा जवळ आला तसं पावसाने जे सुरू झालं म्हणता. आणि आमचं कसं होतं की आम्हाला वेळेत पण घेऊन जायचं होतं.
चप्पल आहेत ना का पायात अजून बी आहेत.
अगं फुलं आहे ते बघा इथं.
कशाची फुलं म्हणाली? कशाची आहेत बा, वर्षाला आहेत. गौऱ्या भिजत, आपण पण भिजत. ए चल चल, काय ओवाळायचं, कसं ओवाळायचं?
अरे ते तर लागायच्या काय.
किती आहे माझी?
चिव तू ठेव. इकडे या.
नको तिथं टोचायले मला.
बाई,
पावसाला काय घाई मिरवल्या बाई.
आरती कशाला लागायची आता?
कापूरच की थोडं घातलं सा
घ्या की इथलं का?
ते म्हणून ते पण टवटवीत करायला लागलाय.
हे कशात धर? हॅलो हॅलो
पडली पडली बघा पाण्याची गौर.
हा हॅलो बोल. वाऱ्यानं पडत्या बरं का.
हे कापूर ठेवा.
आरत्या कुठल्या लागते त्या ग?
कापूर लावा कापुरावर.
सोनू अगरबत्ती लागली का तुझी? कापूर लावा कापूर, कापूर तुझा लागायचं पंच.
नाही, कोणाचं काहीच घेता आलं नाही मला.
हम्म.
हे बघा
पाऊस यायला लागला थोडा.
चिऊ. अगं बाई, लागते का नाही?
नाही, विजायला लागलंय वाऱ्यानं.
राहू दे, अगरबत्ती तर लाव. इथं लागणारच नाही शिवानी, तरी पण बघू.
आपण सगळ्या
हा
ती कोण पाहुणी?
चिट चिटकव की त्याला.
मुलगी ना माझी. होय, दिल्या होय गाव. बालिंग घालीच राहते का नाही?
नशीब एवढी तरी आरती झाली ग बाई गौरा.
आमची लागली काय अंकित आरती?
घे ताट.
ताट घे.
हा घे ग.
ह्यांनी लावल्या बघ कापूर ठेवून. सगळेजण बायका असं धरून उभा राहा म्हणजे लागते आरती.
मला जरा द्या. हा करा. ती ओवाळा तुमच्यावरती.
लागले घे आरती घे.
हा टेन्शन होतं.
जरा.
नाही,
कुठं खाली बसते.
दिसला नाही. खाली बसली.
चिऊ ये की तुला हार झालं शिवानीकडे द्या तिला.
किट्टूला मानलं पाहिजे, कारण का सांगते, एक तर किती लांब आहे माहीत नव्हतं, आलेली होती बिन चप्पलची आणि तिथनं सुद्धा पावसात कुठेही ना नाही उई नाही कुई नाही काही नाही, रडगाणं नाही, डायरेक्टली घेऊन आलेले आहे घरापर्यंत.
आवर हात दुखायला माझा. काय रे तुझं पॅन्थर मध्येच काय हे धरून तुम्ही बघा. शिवानी पाणी किती आणलं?
भिजल्या पण.
चूर फेकलं तुमच्या वेळेस.
ती एक भिजलीच नाही.
हा बाबा, हा खरबुजा लागतो.
सगळ्यांना.
दर्शवाली ती फक्त कवर कर. हा ये बाळा, सावकाश. वाव, कसली सुंदर रित्या दीदी. हा, आता काय काय म्हणायचं असते दीदी, सांग की मला.
गौरी कशाच्या पावलानं आली?
हा, गौरी कशाच्या पावलान आलीये?
गौरी लक्ष्मीच्या पावलानं आली.
गौरी येताना काय काय घेऊन आलीये?
गौरी येताना भाजी भाकर घेऊन आली.
अं, गौरी कशान आलीये? म्हण की सोन्याच्या पावलान आलीये.
गौरी सोन्याच्या पावलानं आली.
गौरी कशान आलीये?
गौरी सोन्याच्या पावलानं आली.
मुलं बाळ घेऊन आली म्हण. गौरी कशान आलीये?
हं?
हम्म.
मुलं बाळ घेऊन आली.
अं, गौरी कशान आली म्हण की धनधान्य घेऊन आली म्हण नीट.
गौरी धनधान्य समृद्धी घेऊन आली.
हा
गौरी धनधान्य समृद्धी घेऊन आली.
हा, आता ठीक आहे. आता ना उजवा पाय टाक.
काकू.
हम्म. गौरा आई. हा.
तर गौरी हे आपल्या घरी ना खूप वर्षापासूनचे आहेत. मी आधीचं घर जे आहे ना त्या आधीच्या घरात जशी एंट्री केली तशी पहिल्याच वर्षी गौर बसवलेली. गणपती मात्र होते पहिल्यापासून, पंधरा सोळा वर्ष झालं गणपती आहेत, पण गौरी जे आहेत त्या आत्ता त्या घरात गेल्यापासूनच्या आहेत. कारण ऑलरेडी आधीच्या घरी जे होतं घर तिकडे गौरी आमच्या लग्नाच्या आधीपासूनच आहेत. त्यामुळे गौरी ह्या आमच्याकडे परंपरेनं आलेल्या आहेत म्हणायला हरकत नाही. फक्त एवढंच झालं की जुन्या गौरी एकाने घेतल्या आणि मग मी जे काय असेल ते सगळं नवीन केलं. म्हणजे आधीच्या ज्या गौरी होत्या त्या एकाने घेतल्या आणि बाकी मी जे आहे ते सगळं माझ्या चुलतीकडून मागवून घेऊन मग त्या गौरी पुढं चालू ठेवलेल्या आहेत. तर असं हे सांगणं एवढंच आहे की नवीन ताई असतात, मग तुम्ही कधी बसवता, काय बसवता. तर आज पंधरा सोळा वर्ष झालं गणपती बाप्पा बसवते, म्हणजे आम्ही बसवते, बाकी यांच्या घरी आधीपासूनच आहे. आणि गौरा जी आहे ती दोन हजार अठरापासून आहे गौरा आपल्या घरी. तर चला, झालेलं आहे सगळं. आता मी व्हिडिओचा एंड करते, बाकीचे व्हिडिओ पाठवेन उद्या हळूहळू. सगळं आता होऊ दे व्यवस्थित, कारण सगळ्यांचेच धावपळ, सगळेच कामामध्ये आहेत. आणि हे बघा यांचं काय मी पाप केले काय माहीत, डेलीची रांगोळी हे टायसन एकटाच आहे असा की तो काही पण करा आणि कसंही करा, त्याचं काम तो छान पद्धतीने करतो. तर चला व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.